यवतमाळ शहरातील सिंघानिया नगर येथील सुसंस्कार विद्या मंदिर शाळेचा वार्षिक क्रीडा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्यवीर सावरकर मैदानावर आयोजित या स्पर्धेचा विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. सिंघानिया नगर स्थित सुसंस्कार विद्या मंदिर शाळेचा वार्षिक क्रीडा दिवस स्वातंत्र्यवीर सावरकर मैदानावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना अभ्यासाव्यतिरिक्त शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक विकासाकरिता खेळाचे महत्त्वपूर्ण योगदान असते. विविध खेळ आणि क्रीडा प्रकाराद्वारे विद्यार्थ्यांना खेळाबद्दल विशेष रुची तसेच माहिती प्राप्त होते. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये नेतृत्व गुणांचा विकास होऊन क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर करण्याची प्रेरणा मिळते. या सर्व गोष्टी विचारात घेऊन सुसंस्कार विद्या मंदिर शाळेत अशा स्पर्धेचं आवर्जून आयोजन करण्यात येतं. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून निवृत्त प्राध्यापक तथा सामाजिक कार्यकर्ते अनंत पांडे, सत्कार मूर्ती म्हणून maharashtra हॉकी महासंघाचे उपाध्यक्ष मनीषा आकरे, सुसंस्कृत बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर हर्षवर्धन बोरा, उपाध्यक्ष सुनील गुगलिया आदींची विशेष उपस्थिती होती.